राम कृष्ण हरी कुंडले कर्देव विठ्ठल श्री ज्ञान देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय ओम नमो भगवते श्रीमद्भागवत श्रीमद्भागवत महापुराण स्कंद तिसरा अध्याय पहिला उद्धव आणि विदुर यांची भेट श्री शुक म्हणाले जी गोष्ट तू विचारलीस तीच सुख समृद्धी युक्त असे घर सोडून वनात गेलेल्या विदुराने पूर्वी भगवान मैत्रे यांना विचारली होती जेव्हा पांडवांचे सल्लागार सर्वेश्वर भगवान श्रीकृष्ण हस्तिनापूरला गेले होते तेव्हा ते, ते दुर्योधनाच्या महालात जाण्याऐवजी आपलेच घर समजून विदुराच्या घरी गेले होते राजा परीक्षिताने विचारले प्रभो भगवान मैत्रे यांची विदुराशी भेट कोठे झाली आणि केव्हा झाली त्यांचा संवाद झाला ते आपण आम्हाला सांगावे पवित्र हृदयाच्या विदुराने महात्मा मैत्रे यांना अगदीच काही साधा प्रश्न विचारला नसेल कारण मैत्रेयांसारखा साधू शिरोमणीही त्याचा आदर केला होता सुत म्हणाले राजा परीक्षिताने असे विचारल्यावर सर्वज्ञ सुखदेवांनी अतिशय प्रसन्न होऊन म्हटले ते ऐका श्री शुकाचार्य म्हणाले ज्यावेळी अंधराजा धृतराष्ट्राने अन्यायपूर्वक आपल्या दुष्टपुत्रांचे पालनपोषण करताना आपला धाकटा भाऊ पांडू याच्या अनाथ मुलांना लाखेच्या घरात पाठवून त्या घराला आग लावून दिली तसेच ज्यावेळी आपली सून आणि महाराजिराची पट्ट राणी द्रौपदीचे ओढले त्यावेळी द्रौपदीच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहत होत्या आणि त्या धारांमुळे तिच्या वक्षस्थळाला लावलेले केशर वाहून जाऊ लागले तरी सुद्धा धृतराष्ट्राने आपल्या मुलाला त्या कुकर्मापासून अडविले नाही अन्यायाने दूतामध्ये जिंकलेल्या सत्यपरायण आणि सरळ अशा युधिष्ठिराचे राज्य मनातून परतल्यावर अटीप्रमाणे त्याने परत घेतले मागितले परंतु त्याचे वडीलोपार्जित मोहवश झालेल्या धृतराष्ट्राने त्या अजातशत्रूला परत दिले नाही महाराज युधिष्ठिराने पाठविल्यामुळे जगद्गुरु भगवान श्रीकृष्णांनी कौरवांच्या सभेत सज्जनांना अमृता वाटणारे भाषण केले या म्हणण्याच्या धृतराष्ट्राने मुळीच आदर केला नाही कारण त्याचे सर्व पुण्यच नाहीसे झाले होते ना नंतर सल्ला जेव्हा विदुराला बोलावले गेले तेव्हा सर्व मंत्र्यात श्रेष्ठ अशा विदुराने राजभवनात जाऊन थोरले बंधू धृतराष्ट्राने विचारल्यावरून त्याला तो सल्ला दिला त्या सल्ल्याला नीतीशास्त्र जाणणारे लोक विदुर नीती म्हणतात विदुर म्हणाला महाराज आपण अजातशत्रू युधिष्ठिराला त्याचा याचा राज्याचा हिस्सा देऊन टाका सहन न येण्यासारखे आपण अपराध अपराधही ते सहन करीत आहेत ज्या भीमरूपी नागालाही आपण खूप घाबरता तो बदला घेण्यासाठी आपल्या छोट्या भावांसह मोठ्या क्रोधाने पुत्कार टाकीत आहे पांडवांनी भगवान श्रीकृष्णांना आपलेसे करून घेतले आहे ते यदुवीरांचे आराध्य दैवत यावेळी आपली राजधानी द्वारकापुरी येथे आहे पृथ्वीवरील मोठमोठ्या राजांना त्यांनी जिंकून घेतले आहे आणि ब्राह्मण तसेच देवही त्यांच्याच बाजूने आहेत आपण ज्यांचे पुत्र मानून पालन पोषण करीत आहात त्या दुर्योधनाच्या रूपाने तर मूर्तिमान दोषच आपल्या घरात घुसला आहे हा श्रीकृष्णांचाच द्वेष करणारा आहे म्हणूनच आपण श्रीकृष्णांना विनमुख होऊन ऐश्वरहीन होऊ लागला आहात आपल्या कुळाचे कल्याण व्हावे असे आपल्याला वाटत असेल तर आपण ताबडतोब या दुष्टांचा त्याग करा साधूजन ज्याचे अनुकरण करण्याची इच्छा करीत त्याचे हे म्हणणे ऐकून कर्ण दुःशासन आणि शकुनी सहित दुर्योधनाचे आणि त्याचा तिरस्कार करीत तो म्हणाला अरे या पुत्राला कोणी बोलाव ज्यांचे अन्न खाऊन हा जिवंत आहे त्यांनाच प्रतिकूल होऊन शत्रु वृक्षाची बाजू मांडत आहे याला ठार न करता नगरातून ताबडतोब बाहेर हाकलून द्या बाणाप्रमाणे तीक्ष्ण असे हे कठोर शब्द आपल्या भावना भावा देखत एकूण ते शब्दमर्मभेदी असूनही विदुराने वाईट वाटून घेतले नाही आणि भगवंताच्या मायेची महती समजून आपले धनुष्य राजद्वारावर ठेवून तो निघून गेला कौरवांना पुण्याईने मिळालेला तो महापुरुष हस्तिनापुरातून निघून पुण्य प्राप्त करण्याच्या इच्छेने पृथ्वीवरील भगवंत चरणांची चरणांनी पावन झालेल्या तीर्थक्षेत्री संचार करू लागला जेथे श्रीहरी अनेक मूर्ती रूपात विराजमान आहेत जी जी भगवंतांच्या मूर्तींची सुशोभित अशी तीर्थस्थाने नगरे पवित्र वने पर्वत लता कुंज निर्मल पाण्यांनी भरलेल्या नद्या सरोवरे इत्यादी होते त्या सर्व ठिकाणी तो एकटाच विहार करीत होता ज्याच्यामुळे आपल्याला ओळखू शकणार नाहीत अशा अवधूत वेशांमध्ये तो स्वच्छंदपणे पृथ्वीवर विहार करीत होता तो शरीराला सुशोभित करीत नसे पवित्र आणि साधे भोजन करी शुद्ध वृत्तीने जीवन निर्वाह चालवी प्रत्येक तीर्थात स्नान करी जमिनीवर निद्रा करी आणि भगवंतांना प्रसन्न करणाऱ्या व्रतांचे पालन करीत अशा प्रकारे भारत वर्षात फिरत फिरत जेव्हा तो प्रभास क्षेत्रात पोहोचला त्यावेळी भगवान श्रीकृष्णांच्या सायाने महाराज युधिष्ठिर पृथ्वीवर एकछत्री अखंड राज्य करू लागले होते तेथे त्याने आपल्या कौरव बंधूंच्या विनाशाचे वृत्त ऐकले जे आपापसातील कलहामुळे एकमेकांशी लढून नष्ट झाले होते जसे बांबूचे जंगल एकमेकांवर घासून पेटलेल्या अग्निने जळून खाक होते हे ऐकून तो शोक करीत निमूटपणे सरस्वतीच्या तीरावर आला तेथे त्याने त्रित उष्णा मनू पृथू अग्नि असित वायू सुदास गौ गुह आणि श्राद्ध देवाच्या नावाने प्रसिद्ध अशा अकरा तीर्थांत स्नान करून संबंधितांना तिलांजली याशिवाय पृथ्वीवर ब्राह्मण आणि देवतांची स्थापना केलेली भगवान विष्णूंची अनेक मंदिरे होती की ज्या मंदिराच्या शिखरांवर भगवंतांचे मुख्य आयुध चक्र यांचे चिन्ह होते व ज्याच्या केवळ दर्शनानेच श्रीकृष्णांचे स्मरण होते अशा मंदिरांचे दर्शन घेतले तेथून निघून तो धन्य धान्याने पूर्ण अशा सौराष्ट्र सौवीर मत्स्य पूर्ण जांगल आदी देशात जाऊन पोहोचला आदी देशात जाऊन काही दिवसांनी यमुना तटावर पोहोचला तेव्हा तेथे त्याने ते परम भागवत उद्धवाचे दर्शन घेतले तो भगवान श्रीकृष्णांचा विख्यात सेवक आणि शांत स्वभावाचा होता तो पूर्वीचा बृहस्पतीचा शिष्य होता विदुराने त्याला पाहून प्रेमाने गाड अलिंगन दिले आणि त्याला भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे आश्रित असलेल्या स्वजनांचे कुशल विचारले विदुराने विचारले पुराण पुरुष बलराम आणि श्रीकृष्ण यांनी आपल्याच नाभी कमलातून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाची प्रार्थना ऐकून या जगात अवतार घेतला आहे ते पृथ्वीचा भार उतरवल्यावर सर्वांना आनंद देत आता श्री वसुदेवांच्या घरी सुखाने राहत आहेत ना प्रिय उद्धवा आम्हा परम सुहृदय आणि जे पित्याप्रमाणे समान वागणुकीने उदारतापूर्वक पतीसह कुंती आदी आपल्या बहिणींना इच्छिलेल्या सर्व वस्तू देऊन आनंद देणारे पूज्य वसुदेव कुशाल आहेत ना हे उद्धवा जो पूर्वजन्मी कामदेव होता आणि ज्याला देवी रुक्मिणीने ब्र ब्राह्मणांची आराधना करून भगवंतांकडून प्राप्त करून घेतले तो यादवांचा सेनापती वीर प्रद्युम्न सुखात आहे ना सात्वत ऋषी भोज आणि दाशाहार वंशातील यादवांचे अधिपती महाराज उग्रसेन सुखात आहे ना त्यांनी राज्य मिळवण्याची आशा पूर्णपणे सोडून दिली होती परंतु कमलनयन भगवान श्रीकृष्णांनी त्यांना पुन्हा राजगसिंहासनावर बसवले हे उद्धवा आपले पिता श्रीकृष्ण यांच्याप्रमाणे सर्व योद्ध्यांमध्ये अग्रगण्य असणारा श्रीकृष्ण पुत्र सांब कुशल आहे ना हे पार्वती पुत्र कार्तिक स्वामी होते अनेक व्रते करून जामवंताने यांना जन्म दिला होता अर्जुनापासून रस्त्यांसह सहज प्राप्त झाली भगवंतांना शरण गेलेल्या निर्मल अंतकरणाचा बुद्धिमान प्रसन्न चित आहे ना तोच अक्रोर श्रीकृष्णांची चरणचिन्हे उमटलेल्या मार्गावरील धुळीत प्रेमाने अधीर होऊन लोळू लागला होता देवमाता प्रमाणेच साक्षात भगवान विष्णूंची माता भोजवंशी राजा देवकाची मुलगी देवकी आनंदात आहे ना जसे तिने मंत्रांमध्ये धारण करतात त्याचप्रमाणे देवकीने भगवान श्रीकृष्णांना आपल्या गर्भामध्ये धारण केले होते आपल्या भक्तांच्या कामना पूर्ण करणारे भगवान अनिरुद्ध सुखरूप आहेत ना त्यांना वेदशास्त्रांचे मूळ कारण आणि चित्त अहंकार बुद्धी व मन या अंतकरणाचतुष्टायाच्या चौथ्या तत्वाचा मनाचा अधिष्ठाता समजले जाते हे उद्धवा आपले हृदयेश्वर अशा भगवान श्रीकृष्णांचे अनन्य भावाने अनुकरण करणारे हृदिक सत्यभामेचा पुत्र चारुंदेश गद इत्यादी सर्व सुखरूप आहेत ना अर्जुन आणि श्रीकृष्ण हे आपलेच दोन्ही हात असल्याचे समजणारे त्यांच्या सहाय्याने महाराज युधिष्ठिर धर्म मर्यादेचे न्यायपूर्वक पालन करीत आहेत ना मयसभेमध्ये त्यांचे राजवैभव आणि विजय पाहून दुर्योधनाचा झाला होता अपराधी लोकांच्या बाबतीत अत्यंत असहिष्ण असलेल्या भीमाने सापाप्रमाणे दीर्घकाळ टिकणारा आपला क्रोध सोडला की नाही जेव्हा तो युद्धात वेगवेगळे पवित्र घेत असे त्यावेळी त्याच्या पायांचे आघात धरती सहन करू शकत नसे ज्याच्या बाणांच्या जाळ्यात झाकलेले गेलेले आणि भिल्लाचा वेश घेतलेल्यामुळे

दोन गरुडांनी इंद्राच्या मुखातून अमृत काढून आणले होते त्याप्रमाणे या दोघांनी युद्धात शत्रूकडून आपले राज्य जिंकून घेतले होते अहो श्रेष्ठ राजर्षी पांडूचा वियोग होऊन ही कोणती केवळ या बालकांसाठीच जिवंत राहिली ज्या महारथी अद्वितीय वीर पांडूने केवळ एकधनुष्य घेऊन एकट्यानेच चारी दिशा जिंकल्या होत्या हे उद्धवा ज्याने पांडवांच्या रूपाने आपल्या परलोकवासी भाऊ पांडूचा द्वेष केला आणि आपल्या मुलांच्या होकारात होकार मिळून आपला हितचिंतक असलेला असलेल्या मला नगराबाहेर हकलून दिले तो धृत अंधनापतनाकडे जात आहे हे पाहून मला फार वाईट परंतु मला या गोष्टीचे बिलकुल आश्चर्य वाटत नाही जगतविदाता भगवान श्रीकृष्णच मनुष्यासारख्या लीला करून लोकांची मनोवृत्ती भ्रमित करतात मी तर त्यांच्याच कृपेने त्यांचा महिमा पाहतो पाहत इतरांपासून दूर राहून आनंदाने विहार करीत आहे जर कौरवांनी अपराध केले असे असले, असले तरी भगवंतांनी त्यांची अशापेक्षा अशासाठी उपेक्षा केली की त्यांच्या बरोबरीने जे दुष्ट राजे धन विद्या आणि जातीच्या मधाने अंध होऊन खूप मार्गाने जात होते आणि वारंवार आपल्या सैन्याच्या बळावर पृथ्वीचा थरका पोडवीत होती त्यांनाही मारून आपल्याला शरण आलेल्यांचे दुःख ते नाहीसे करू इच्छित होते उद्धवा भगवान श्रीकृष्ण जन्म आणि कर्मरहित आहेत तरी सुद्धा दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांना आपल्या जवळ आणण्यासाठी त्यांची दिव्य अशी जन्म कर्मे होतात नाही तर दुसरा असा कोण आहे की जो गुणांच्या पलीकडे गेलेला असूनही या कर्मबंधनात पडू इच्छित म्हणून मित्रा ज्यांनी अजन्मापासून असूनही आपल्याला शरण आलेल्या सर्व लोकपाल आणि अज्ञाधारक भक्त यांचे कल्याण करण्यासाठी यदूकुळात जन्म घेतला आहे त्या पवित्र कीर्ती श्रीहरींच्या कथा मला ऐकव श्रीमद भागवत अध्याय पहिला समाप्त स्कंद तिसरा राम कृष्णहरी तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय भामचंद्र काय म्हणायचं बाबा भामचंद्र राम कृष्णहरी चांगलं वाचू का भाग छान वाचतोय ना कुठला वाचू का ढळला